आपल्यासोबत आहेत आमदार संजूभाऊ गायकवाड आपल्यासोबत आहेत. भाऊसाहेब, आपण चिखलीमध्ये आलात, स्थानिक स्वराज्य संस्थेचे पडघम वाजतायत, काय सांगणार जनतेला आजच्या दिनी?
चिखली नगर नगरपालिकेमध्ये शिवसेना आम्ही ही शिवसेनेच्या तयारीकरता आज बैठक आम्ही त्या ठिकाणी घेतली, उमेदवारांचा परिचय केला. अजून शिवसेना भाजपा युतीची काही आमची बोलणी चालू नाही आहे. शिवसेना भाजपने जर संपूर्ण जिल्ह्यामध्ये युती केली तर आम्ही युतीला तयार आहोत आणि युती सन्मानजनक झाली तर काही अडचण नाही, परंतु कुठेही एका तालुक्याला युती करायची आणि बाकी ठिकाणी युती करायची असं आम्ही होऊ देणार नाही. या संदर्भातला निर्णय आमचे खासदार प्रतापराव जाधव साहेब, मी, आमचे दोन आमदार, आमचे तीन जिल्हा प्रमुख, आमची सगळी जिल्ह्याची कमिटी आहे. ही कमिटी आम्ही सगळे लोक निर्णय घेणार आहोत. तुर्तास आम्ही अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जागा लढण्याची तयारी केली आणि चिखली नगराध्यक्ष पद हे आम्ही शिवसेनेला मागत आहोत. त्या अगेस्टमध्ये जर त्यांनी सांगितलं की आम्हाला बुलढाणा नगराध्यक्ष पद द्या तर मी बुलढाण्याचा त्याग करायला तयार आहो, कारण बुलढाण्यामध्ये ऑलरेडी खूप विकास कामं झाली आणि पुढील चार वर्ष मी आमदार आहेत. आमदार असल्यामुळे मला नगराध्यक्ष असला काय नसला काय मला काय फरक पडणार नाही, परंतु चिखलीमध्ये एखाद्या शिवसैनिकाला न्याय मिळेल आणि शिवसे चिखलीतली शिवसेना जी बिचारी ज्याला काही आता कार्यकर्त्यांना कोणाचा आधार नाही त्यांना एक नगराध्यक्ष आधार होऊन जाईल. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने चिखलीचं नगराध्यक्षपद मला द्यावं, बुलढाण्याचं त्यांनी घ्यावं, अन्यथा सगळ्या सगळ्या जागा आम्ही लढायला आम्ही तयार आहोत.
भाऊ, आपल्या मनातील भावी नगराध्यक्ष चिखली शहरामध्ये कोण आपण ठरवलेला असेल ना, तर सांग सांगून द्या ना एकदम बिनधास्त.
आता आमच्या आमच्याकडे आता अर्ज येतील इच्छुकांचे. अर्ज आल्यानंतर ज्यावेळेला ते प्रोसेस सुरू होईल ते प्रोसेस सुरू झाल्यानंतर निश्चितपणे आम्ही जाहीर करणार आहोत.
अच्छा भाऊ, अतिवृष्टी झाली, आपण शेतकऱ्यांना भरीव मदत केली, त्या बाबतीमध्ये काय सांगताय?
जी मदत मी केली आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये संवेदना ठेवून केल्या आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मदतीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये माझा कोणी हात पकडत नाही, ती कशाही स्वरूपाची असो. आणि मी केलेल्या मदतीमुळे मदतीचा ओघ वाढला आणि मोठ्या प्रमाणामध्ये मुख्यमंत्री फंडामध्ये पैसे त्या ठिकाणी गेले जे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले.
आमचे कपिल भाऊ आपल्या शेजारी आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगणार दोन शब्द?
कपिल एक चांगला कार्यकर्ता आहे आणि तो कुठेतरी जिल्हा परिषदेला निवडून यावा ही आमची इच्छा होती, पण त्याचा मतदारसंघ राखीव झाला. पण तालुक्यातल्या काम करणाऱ्या माणसाचं काही कार्यक्षेत्र मर्यादित नसतं, काम करणार कुठे निवडून असतो याचं उदाहरण आपल्या समोर आहे आणि म्हणून तो भविष्यात जिंकेल. शुभेच्छा आमच्या.
Thank you भाऊ, कोटी कोटी धन्यवाद.